नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
एकदा त्या सगळ्या असं या ताई तुमचं thank you thank you very much. या अशा एकत्रित व्यवस्थित.
तुम्हाला एक दोन तीन नंबर माहिती आहे. या ताईंना पहिलं पारितोषिक, या ताईंना दुसरं पारितोषिक आणि तिसरं पारितोषिक या ताईंना दिलं जाते.
ज्यांना एक नंबर मिळालेला आहे आणि दोन आणि तीन जर त्यांच्या घरचे त्यांचे आहो इथे असतील तर त्यांनी या तिघींचे एक नंबरचे तर आहेतच ना, ज्यांचे कोणी असतील. हा, काय नाव तुमचं?
जीवन सुदर्शन.
जीवन सर कुठे? परत या एकदा.
असा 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 व्हिडिओ घ्यायचा, फक्त ते साहेब दिसले पाहिजे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर रंजना बोरकर. द्या.
त्यानंतर दीपाली खोंडवे, नंतर.
आम्ही सर्व प- पत्रकार प्रभावित झालो. आमचं लक्ष एकदम विचलित करून आमचे कॅमेरे सर्व तुमच्याकडेच लागले. तर या अ, निवडणुकीमध्ये भाऊला तुम्ही कसं सपोर्ट करणार?
भाऊला माझं असं आहे सपोर्ट की भाऊनं पुढं जावं, आम्ही त्याच्या मागं राहू.
हं?
प्रकाश आंबेडकरनं पुढं व्हावं, त्याच्या मागं आम्ही राहू. भाऊचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. पहिल्यापासून आम्ही दिल्लीला जायले, दिल्लीला नामंत्रणाच्या बाऱ्यात.
वा.
आजकालचा खेळ नाही हे, पण भाऊनं माझ्या निवडून यावा, मला एवढीच इच्छा आहे आणि साऱ्यानं सहकार्य करावा. हा, दिल्ली
तुमचा आशीर्वाद असल्यास भाऊ न- नक्की निवडून येणार आहे.
दिल्लीच्या दिल्लीची नामंत्रणाच्या बाऱ्यात आम्ही दोन वा बाऱ्या मोर्चा नेला. तिथं बी आम्ही खेटून खेटून तेव्हा नामांतर झालं दिल्लीला, याला औरंगाबादला. तर आता हे भाऊ जरी उभे राहिले ना, तर भाऊ काय होणी कडे तिकडे करायचे नाही, ती मला गॅरंटी आहे. आणि भाऊनं खरोखर उभं महिलांना भाऊला मत द्यावा, भाऊच्या मागं पाठीमागं चला. भाऊ जिथं गेल्या तिथं धराडी वागावानी डरकळी फोडते. हा
आता शासनाला शासनाला लाडक्या बहिणीने साथ देऊन देऊन सरकार आणले, तर तुम्ही तर सर्व लाडक्या ल- लैला तुम्ही भाऊला आणणार का?
अबा, ही लाडकी बहीण काय कामाची हो? लाडकी बहीण आमच्यासारखी घेत नाही ना, अजून सरकारच्या ताब्यात नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या लढ्यावर आहेत पहिल्यापासून. असं नाही आम्ही पोटाखाली जात नाही. मी एका बापाची आणि एका नियमाची, तसा मग आपला भाऊ बी एकाच नियमानं वागणार आहे. आणि भाऊ पुढं झालं ना, त्याच्या मागं आम्ही राहणार. भाऊ कधी म्हणले कांबळे आई दिल्लीला चाल, तर मी पदरात भाकर नसली तर भाऊच्या पाठीमागं जाईन आणि भाऊला पुढं करीन. बस आपली एवढी गॅरंटी भाऊच्या पाठीमागं. हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा जो कार्यक्रम घेतला होता त्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता आणि काय?
हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, हॅलो, हा कार्यक्रम जो आयोजित केला होता, हा कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की येणाऱ्या अनेक महापालिका असेल, निवडणुका असेल, त्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यात जनजागृती केली पाहिजे. आणि महिलांना जे आपण खेळ कधी आपण खेळ जसं लहान आपण लहानपणी ते खेळ खेळला जातो आणि मोठे झाल्यावर आपण सास महिला ज्या सास सासरे आल्यानंतर त्यांना जे घरचे जे पाबंद असतात, सगळे पाबंद असतात, त्याच्यातून मन मोकळेपणाने आपल्याला हा खेळ खेळता येईल. हा फक्त होम मिनिस्टरमध्येच खेळता येईल, म्हणून या दृष्टिकोनातून आम्ही हा खेळ आयोजित केला होता. आणि येणारे महापालिका इलेक्शनच्या माध्यमातून जे एक मॅसेज या माध्यमातून जे आम्ही महिलांना दिला आहे की आपण आपल्या अडीअडचणी जर आपल्याला सोडवायचं असेल तर आपल्याला एक स्वाभिमानी मतदार बनवावं लागेल. जे आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो, डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मत मतदानाचा अधिकार दिला, त्या मतदान आपण विकलं नाही पाहिजे. आणि त्या त्याचे आम्ही त्यांना जाणीव करून देतो. जसं श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर या वयात पण सर्व बहुजनांना, शोषित पीडित जनतेला सत्तेच्या दिशेने नेण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहे. त्या दृष्टिकोनाने आम्हाला बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि त्यांच्या आदेशानं आम्ही त्यांच्या खांद्यासमोर आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही हे परिवर्तन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत.
हा
आज किती महिला सहभागी झाल्या होत्या?
म्हणजे पूर्ण महिला या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
या कार्यक्रमामध्ये मुख्य पारितोषिक किती देण्यात आले?
या कार्यक्रमात मुख्य पारितोषिक म्हणजे एक पहिलं बक्षीस जे होतं फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होतं, तिसरं बक्षीस एल ई डी टी व्ही होती आणि एकतीस मानाच्या पैठणी या ठिकाणी देण्यात आल्या.
नितीन सर,
आपण महिलांना काय संदेश देणार?
या मा कार्यक्रमाच्या माध्यम माध्यमातून जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे, त्या स्वातंत्र्याच्या परिपूर्ण जो अधिकार बाबासाहेबांनी दिला आपल्याला, त्यांना त्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता, त्यांना ती जाणीव करून दिली.
महाराष्ट्रामध्ये होम होम मिनिस्टरचा कार्यक्रम करत तर आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांच्या तुम्ही संपर्कात आला तर कसं काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा अनुभव असतो, पण आज खास मुकुंदवाडी आणि या परिसरात इथे आल्यानंतर जाणवलं की मागच्या पाच तासापासून सहा तासापासून महिलांचा जो उत्साह आहे तो पहिल्यापासून ते शेवटपर्यंत होता आणि संख्याही तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिली.
हं. हं. हं.
ती फक्त कार्यक्रमात त्यांना जे व्यासपीठ मिळतं त्या व्यासपीठाचा आनंद त्यांना मिळतो. ती मिळवण्यासाठी ही संधी त्यांना देण्यासाठी सतीश भाऊ गायकवाड यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम इथे पार पडला.
हं. हं. हं.
खूप चांगला उत्सव होता. आज वेगळाच अनुभव हा कायम लक्षात राहण्यासारखा आहे, तो राहील.
हं. हं. आदेश बांध बांदेकर नंतर तुम्हीच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर काय सांग?
तर ते त्यांनी सुरुवात करून दिली, पण आम्ही गेम्स बॉन्ड नावाने आता मला ओळखतात, त्यांना भाऊजी म्हणतात, मला भाऊ म्हणतात आणि फरक जरी असले तरी आनंद वाटण्याचं काम आम्ही दोघेही करतो.
वा. हां. संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये एक वेगळीच वाटचाल सर्व महिलांना दाखवून दिलं, तर याबाबत काय तुम्ही मनोगत व्यक्त कराल?
आजपर्यंत मी म्हणजे असं कधी बाहेर कुठल्याच ह्याच्यात सहभाग घेतलेला नाही आहे, पण सतीश भाऊंनी हा कार्यक्रम केला.
हां. हां.
मला आज ही स्टेज डेअरिंग आलेली आहे.
हां.
आता मला कुठल्या स्टेजवर जायला भीती वाटणार नाही ते त्या भाऊंमुळे.
सतीश भाऊने सतीश भाऊने सर्व महिलांना एक सुवर्ण संधी दिली, तर तुम्ही या पुढील वाटचालीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
हो, बघू आता स्टेज डेअरिंग तर आलेली आहे समोर, बघू आता काहीतरी होईलच.
हां.
तो स्टेजवरच करेल काही ना काही.
बरं. भाऊं भाऊंचा प्रचार जोरात कराल आता?
हां?
भाऊंचा प्रचार जोरात करणार निवडणुकीमध्ये?
हो मग शंभर टक्के.
भाऊला महानगरपालिकेत पाठवा.
हो, भावाला लढायला कसली आली.
बरोबर.
ओके.
हां.
आमची इच्छा आहे की सतीश भाऊंनी जे स्त्री स्त्री जागर शक्तीचा इथे जागर केलेला आहे आणि ज्याही पुरुषांमागे स्त्री जागर आहे, स्त्री शक्ती आहे, तो नक्कीच विजेता होणार आहे.
हां हं. हां हां
आणि सतीश भाऊंना आम्हाला इथेच नाही बघायचं महानगरपालिकेत, तर दिल्लीपर्यंत सतीश भाऊंनी सगळ्यांना घेऊन जावं ही प्रामाणिकपणे इच्छा आहे आमची.
बरं,
येणारे येऊन येऊन येणार कोण तर सतीश भाऊशिवाय आहेच कोण.
चल चल.
धन्यवाद.
दुसऱ्या पारितोषिक तुम्ही अपेक्षा केली होती, वॉशिंग मशीन तुम्हाला पाहिजे होती, तर अचानक बदल झाला, काय म्हणाल?
हो, पाहिजे होती. काही हरकत नाही, मी काही नाराज नाही, पण मी जिंकण्याचा खूप प्रयत्न केला आणि मला खूप म्हणजे खूप आनंद वाटला जिंकले म्हणून मी, कारण मी पहिल्यांदा स्टेजवर असा कार्यक्रम केला आहे.
हां हां
कारण शक्यतो मी म्हणजे असं काही केलेलं नाही होतं, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही.
हां
म्हणजे भाऊंना एवढा छान कार्यक्रम ठेवला ना महिलांसाठी, असंच महिलांना सपोर्ट करावं आणि महिलांना पण त्यांच्या सपोर्टीला म्हणजे खूप म्हणजे हे प्रयत्न करावे की आपण पुढं जावं, काहीतरी करावं, आपण आपल्या स्वतःसाठी तरी काहीतरी करावं, अशी माझी इच्छा आहे.
हां
त्यांची मीनाक्षी गवळी.
काय नाव तुमचं? ठीक आहे.
आणि खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी, त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
हां, परकडपणे महिलांची भूमिका म्हणले.
हॅलो.
हां, बोला.
आई बरोबर बोलणार आहे, आई बोलायची विचारचं काम नाही.
आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा जो कार्यक्रम घेतला होता त्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता आणि काय?
हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, हॅलो, हा कार्यक्रम जो आयोजित केला होता हा कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की येणाऱ्या अनेक महापालिका असेल, निवडणुका असेल, त्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यात जनजागृती केली पाहिजे आणि महिलांना जे आपण खेळ कधी आपण खेळ जसं लहान आपण लहानपणी ते खेळ खेळला जातो आणि मोठे झाल्यावर आपण सास महिला ज्या सास सासरे आल्यानंतर म्हणजे घरचे जे पाबंद असतात, सगळे पाबंद असतात, त्याच्यातून मन मोकळेपणाने आपल्याला हा खेळ खेळता येईल. हा फक्त होम मिनिस्टरमध्येच खेळता येईल म्हणून या दृष्टिकोनातून आम्ही हा खेळ आयोजित केला होता. आणि येणारे महापालिका इलेक्शनच्या माध्यमातून जे एक मेसेज या माध्यमातून जे आम्ही महिलांना दिला आहे की आपण आपल्या अडीअडचणी जर आपल्याला सोडवायचं असेल तर आपल्याला एक स्वाभिमानी मतदार बनवावं लागेल. जे आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो, डॉ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मत मतदानाचा अधिकार दिला त्या मतदान आपण विकलं नाही पाहिजे आणि त्या त्याचे आम्ही त्यांना जाणीव करून देतो. जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या वयात पण सर्व बहुजनांना, शोषित पीडित जनतेला सत्तेच्या दिशेने नेण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहे. त्या दृष्टिकोनाने आम्हाला बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि त्यांच्या आदर्शाला आम्ही त्यांच्या खंदे समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही हे परिवर्तन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आज किती महिला सहभागी झाल्या होत्या?
म्हणजे पूर्ण महिला या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
या कार्यक्रमामध्ये मुख्य पारितोषिक किती देण्यात आले?
या कार्यक्रमात मुख्य पारितोषिक म्हणजे तर पहिलं बक्षीस जे होतं फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होतं, तिसरं बक्षीस L E D T V होती आणि एकतीस मानाच्या पैठणी या ठिकाणी देण्यात आल्या.
नितीन सर,
आपण महिलांना काय संदेश देणार?
या मा कार्यक्रमाच्या माध्यम माध्यमातून जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे, त्या स्वातंत्र्याच्या परिपूर्ण जो अधिकार बाबासाहेबांनी दिला आपल्याला, त्यांना त्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्यांना ती जाणीव करून दिली.
महाराष्ट्रामध्ये होम होम मिनिस्टरचा कार्यक्रम करत तर आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांच्या तुम्ही संपर्कात आला तर कसं काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा अनुभव असतो, पण आज खास मुकुंदवाडी आणि या परिसरात इथे आल्यानंतर जाणवलं की मागच्या पाच तासापासून सहा तासापासून महिलांचा जो उत्साह आहे तो पहिल्यापासून ते शेवटपर्यंत होता आणि संख्याही तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिली.
हं. हं. हं.
ती फक्त कार्यक्रमात त्यांना जे व्यासपीठ मिळतं त्या व्यासपीठाचा आनंद त्यांना मिळतो. ती मिळवण्यासाठी ही संधी त्यांना देण्यासाठी सतीश भाऊ गायकवाड यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम इथे पार पडला.
हं. हं. हं.
खूप चांगला उत्सव होता. आज वेगळाच अनुभव हा कायम लक्षात राहण्यासारखा आहे, तो तो राहील.
हं. हं. आदेश बांध बांदेकर नंतर तुम्हीच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर काय सांग?
तर ते त्यांनी सुरुवात करून दिली, पण आम्ही गेम्स बॉन्ड नावाने आता मला ओळखतात, त्यांना भाऊजी म्हणतात, मला भाऊ म्हणतात आणि फरक जरी असले तरी आनंद वाटण्याचं काम आम्ही दोघेही करतो.
वा. हां.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर रंजना बोरकर. द्या. यानंतर दीपाली खोंडवे. नंतर.